प्रत्येक गावातल्या बांधवांना शिवजयंती जवळ आली 19 फेब्रुवारीला. शिवजयंती साजरी करत असताना शुद्ध शाकाहारी, न दारू पिता शिवजयंती साजरी करायची. त्याचं कारण असं आहे, शिवाजी महाराजांची किंमत काही साधी नव्हती. अमोलदादा आहेत, म्हणणारे चांगले आहेत आणि वाजवणारे तुकाराम महाराज चांगले आहेत, म्हणून 5 मिनिटाचा एक पवाडा गातो आणि सेवेला पूर्ण. महाराजांची कीर्ती साधी नव्हती. महाराज थोडा मला आवाज द्या, अमोलदादा व्हायरल करणार आहेत हा पवाडा, थोडा आवाज द्या, कडक एकदम करा. महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, अरे याला कोण घालिले सण आणि दरबार पुसती बेगम. अरे बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, अरे साऱ्यांनीच मानली हार आणि कोण घेईना पुढाकार. आणि इतक्यात एक सरदार उठला, हन बोलला, हम लाएंगे उस शिवाजी को जिंदा या मुर्दा. नाव त्याच अफजल खान, जणू जिता जागता सैतान, अंगी 10 हत्तीचं बळ आणि पाहणारा कापे चळचळ. एका मिनिटामध्ये पहार वाकवायचा आणि एका मिनिटामध्ये पहार सरळ करायचा, एवढी ताकद त्या अफजल खानामध्ये. आणि त्या अफजल खानानं पैजेचा विडा उचलला आणि घोडदळ पायदळ घेऊन तो अफजल खान या महाराष्ट्राच्या मातीकडे निघाला. खानाची पहिली छावणी पडली तुळजापूर. तुळजापूरच्या तुळजा भवानी मातेच्या प्रांगणामध्ये त्या नराधमानं गाय कापली आणि तुळजा भवानी मातेच्या ठिकऱ्या ठिकऱ्या त्या नराधमानं केल्या. राख रांगोळी झाली तुळजापूरची. खानाची दुसरी छावणी पडली पंढरपूर. पुंडलिकाला वाळवंटामध्ये फेकून दिलं, पंढरपूरचाही विपद्रव झाला. खानाची तिसरी छावणी पडली शिखर शिंगणापूर, तिकडेही उपद्रव झाला. आणि ज्यावेळेला छत्रपती शिवरायांना ही बातमी कळाली, दोन्ही डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. माझी तुळजा भवानी माता फुटली, पंढरपूरला विध्वंस झाला, शिखर शिंगणापूर विध्वंस झाला.
रात्रभर झोप नाही आली छत्रपती शिवाजी महाराजांना आणि पहाटे पहाटे डोळा लागला आणि जगदजननी तुळजा भवानी माता छत्रपती शिवरायांच्या स्वप्नामध्ये गेली आणि सांगितलं, ए शिवा, अरे काय निजलास, उठ, अरे मला तुझ्याकडून एक 32 दाताचा बळी बोकड हवाय. अनादि निर्गुण प्रगटली भवा,
निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दाना लागो,
महिषासुर मर्दना लागे,
त्रिविध तापाची करावया झाड,
त्रिविध तापाची करावया झाडे,
लागी तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागो,
निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागो,
त्रिविध तापाची करावया झाड, निन भक्ता लागी तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा
जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे.
आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आज गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये.
भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये.
छत्रपती शिवाजी महाराजांना ठरवलं,
गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये.
छत्रपती शिवाजी महाराजांना ठरवलं आता हा 32 दाताचा बोकड अफजल खान आता ठेवायचा नाही. महाराजांना जागा निवडली प्रतापगडीच्या पायथ्याशी खान. ओ हो हो हो. प्रतापगडीच्या पायथ्याशी खान, प्रतापगडीच्या पायथ्याशी खान, आवला बेगुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, नाही त्यास जाणीव शक्तीची, करीन काय कल्पना युक्तीची रजी, करीन काय कल्पना युक्तीची, महाराजांना खानाच्या भेटीसाठी सुंदर शामियाना उभारीला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियानामध्ये खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाराज, शिवबाच्या संगती महाराज.
आणि राजेंना पाहून खान बोलतोय कसा, अरे आओ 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 शिवाजी, हमारे गले लग जाओ. <laughs> हो. खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिर जी जी जी. खानानं महाराजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मान्याला, खानदाभिमान मान्याला, कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला. हा, इतक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा डाव ओळखला. पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, गेला खानाचा कोथळा बाहेर आला जिरहाजी, बाहेर आला जिरहाजी, बाहेर आला जिरहाजी. Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की, प्रभू रामचंद्र भगवान की. वा, टाळी वाजवा एकदा. म्हणून जगामध्ये अनेक राजे होऊन गेले, पण एकाच राजांची आरती होती, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेवणी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुणी संहार. अरे जय देव जय देव जय शिवराया, आरती ओ वाळू तुझ गौरी गाया. जगामध्ये अनेक राजे झाले, पण अनेक देशामध्ये एकाच राजांचा पुतळा आहे, तो राजा म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
प्रत्येक आया बहिणी आपल्या घरामध्ये सुरक्षित राहावात म्हणून रांजेगावच्या पाटलाचे दोन्ही हात दोन्ही पाय कलम करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. दाढी वाढवली, चंद्रकोर लावली, कावनात कुंडल घातली म्हणजे शिवाजी महाराज होत नसतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ज्या दिवशी आपण डोक्यामध्ये ठेवू त्या दिवशी खरी शिवजयंती होईल. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कुठल्या एखाद्या चौकाला नाव द्यायचं, एखाद्या रस्त्याला नाव द्यायचंय, मान्य आहे आम्हाला, तुम्हाला श्रद्धा आहे, पण ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी चालवून दिलेल्या मार्गाने आपण चालताल त्या दिवशी खरी शिवजयंती साजरी होईल. नाही तर वर्गणी गोळा करायची, शिवजयंती करायची आणि राजाला म्हणायचं दारू पिऊन, राजे तुम्ही जन्मले कशाला सिगरेट वाढायला जेवायला मला या, कशाला जन्माला यायचं. शिवजयंती करायची तर शुद्ध शाकाहारी, पवित्र गळ्यामध्ये तुळशीची माळ धारण करायची, रक्तदान अन्नदान त्या दिवशी करायचं, त्या दिवशी खरी शिवजयंती साजरी होईल.